लक्ष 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 लक्ष.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पूर्व तयारीचा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी घेतला आढावा. मतदान केंद्रावरील सोयीसुविधा, आवश्यक मनुष्यबळाचे नियोजन करण्याचे दिले निर्देश. दिनांक 5 आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदान संख्या, मतदान केंद्रे, तेथील सोयीसुविधा, निवडणूक पार पाडण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, उपलब्ध इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आदीची संपूर्ण तयारी आणि पूर्वनियोजन करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले. नाशिक विभागातील पाचही जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पूर्वतयारी संदर्भात आज श्री वाघमारे यांनी येथील नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय येथे आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह पाचही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महानगरपालिकांचे आयुक्त यावेळी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025पर्यंत नावे नोंदवलेली विधानसभेची मतदार यादी वापरण्याचे नियोजन करण्यात येत आहे. त्या दृष्टीने भारत निवडणूक आयोगाची परवानगी लवकरच प्राप्त होईल. मात्र त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणासाठी निवडणूक घेण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची उपलब्धता, संभाव्य मतदान केंद्रे आणि तेथील सोयीसुविधांची उपलब्धता याचाही श्री वाघमारे यांनी तपशीलवार आढावा घेतला. त्यांनी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व नगरपंचायत तसेच महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासनाने केलेल्या तयारीचा आढावा घेतला. श्री वाघमारे म्हणाले की भारत निवडणूक आयोगाने तयार केलेली मतदार यादीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाते. स्वतंत्र मतदार यादी तयार केली जात नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुसदस्यी पद्धतीने घेण्यात येतात. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत मतदान केंद्राची संख्या वाढेल. मतदान केंद्रे निश्चितीबाबत राज्य निवडणूक आयोगाने स्वतंत्र आदेशाद्वारे निकष निश्चित केले आहेत. सर्वसामान्य मतदार आणि दिव्यांग मतदारसह सर्व घटकांचा विचार करून मतदान केंद्रावर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत दक्षता घ्यावी. प्रत्येक जिल्ह्यांनी त्यांच्याकडे उपलब्ध मतदान यंत्राचा आढावा घेऊन संभाव्य किती मतदान यंत्राची आवश्यकता लागणार आहे याची मागणी नोंदवावी. राज्य निवडणूक आयोगाने मध्य प्रदेश निवडणूक आयोगाशी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे मिळण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे.
आवश्यकतेनुसार पुरेशी मतदान यंत्र उपलब्ध करून देण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. श्री काकाणी यांनीही मतदार यंत्रांची प्रथमस्तरीय तपासणी करून ती निवडणुकांसाठी सज्ज करण्यात यावी. त्याचबरोबर मतदान यंत्राच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना वेळीच करण्यात याव्यात. मतदान केंद्राची जागा निश्चिती, मतदान केंद्रे, इमारतींची स्थिती, येथील सर्व सोयीसुविधांबाबत आतापासूनच तयारी करावी. तसेच मनुष्यबळाची उपलब्धता किंवा कमतरतेबाबत वेळोवेळी आढावा घेण्यात यावा. गरजेनुसार वेळीच मनुष्यबळ उपलब्ध होणं आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित जिल्ह्यांनी विभागीय आयुक्तांशी समन्वय साधावा, अशा सूचना केल्या. यावेळी सुरुवातीला विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी नाशिक विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पूर्व तयारीची सादरीकरणाद्वारे माहिती दिली. यावेळी त्यांनी सन 2011च्या जनगणनेनुसार त्यावेळची लोकसंख्या, आताची संभाव्य लोकसंख्या, मागील निवडणुकीवेळी असणारे मतदान केंद्रे, संभाव्य मतदान केंद्रे, तेथील सोयीसुविधा, मतदार यादी विभागाचे नियोजन आदीबाबतची माहिती दिली. पाचही जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांनी यावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व पंचायत निवडणूक तयारीच्या अनुषंगाने माहिती दिली. तर महापालिका आयुक्तांनी तेथील महानगरपालिका निवडणूक पूर्व तयारीची माहिती सादरीकरणाद्वारे दिली आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.